Preview, preview, preview.
दिव्यांग बांधवांसाठी ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम. खांडबारा येथे पाच टक्के निधीतून अठरा दिव्यांगांना किराणा साहित्य वाटप, एका भगिनीला व्हीलचेअरचेही वाटप. खांडबारा दिव्यांग बांधवांच्या सशक्तीकरणासाठी भारत सरकार व राज्य सरकारकडून ग्रामविकास योजनांमध्ये पाच टक्के निधी राखीव ठेवण्यात आलाय. या माध्यमातून दिव्यांगांच्या गरजा लक्षात घेऊन ग्रामपंचायतींना त्यांच्या जीवनात उन्नतीसाठी विविध उपक्रम राबविता येतात. याच सकारात्मक हेतूने खांडबारा ग्रामपंचायतीने आदर्श घालून दिलाय. आज खांडबारा येथे पाच टक्के आरक्षित निधी अंतर्गत अठरा दिव्यांग बांधवांना जीवनावश्यक किराणा साहित्याच्या किटचे वाटप करण्यात आले. यामध्ये तेल, साखर, डाळी, तांदूळ, मसाले इत्यादी घरगुती उपयोगाचे साहित्य समाविष्ट होते. विशेष म्हणजे एका दिव्यांग भगिनीला व्हीलचेअरचे वाटप करून ग्रामपंचायतीने सामाजिक उत्तरदायित्व जपले. या कार्यक्रमावेळी ग्रामपंचायत सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, सदस्य तारकेश्वरी नाईक, जगदीश चौधरी, अनुपम ठाकूर, ग्रामसेविका रत्नप्रभा पाडवी तसेच राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नवापूर तालुका अध्यक्ष देविदास ठक्कर, सदस्य शैलेंद्र वसावे, दीपक गावित आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना सरपंच अविनाश गावित यांनी सांगितले, ग्रामपंचायत या पातळीवरून दिव्यांग व्यक्तींच्या गरजा ओळखून त्यांचा सन्मान राखत मदतीचा हात देणे ही आपली जबाबदारी आहे. अजूनही ज्या दिव्यांग बांधवांनी नोंदणी केलेली नाही त्यांनी तात्काळ ग्रामपंचायतीत आपली नोंद करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. हा उपक्रम फक्त मदतीचा नव्हे तर समावेशक विकासाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल मानला जात आहे. ग्रामपंचायतीच्या या कृतीचे परिसरात कौतुक होत असून इतर गावांनीही याचा आदर्श घ्यावा अशी अपेक्षा ग्रा ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आपल्या खांडबारातील जे दिव्यांग बंधू आणि भगिनी आहेत त्यांना आपण मागच्या वर्षी देखील आर्थिक स्वरूपात पंचायततर्फे मदत केली. यावर्षी देखील आपण अठरा लोकांना किराणा साहित्य वाटप केलेलं आहे. जी एक आपली उमरीपाड्यातली ताई आहे, ती नव्वद टक्के दिव्यांग असल्याकारणाने तिला आपण यावर्षी व्हीलचेअर दिली आहे. आणि जे आपले खांडबारा व खांडबारा परिसरातील जे जे दिव्यांग लोक आहेत त्यांना अजून कुठलंही त्यांच्याकडे आतापर्यंत सर्टिफिकेट नाही, अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा. आणि ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि ते चाळीस टक्केच्या वरती दिव्यांग आहे आणि राजीव गांधी योजनेमध्ये ते लोकांनी अजूनपर्यंत लाभ घेतला नाही, अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा ही नम्र विनंती.
Purushottam Ahirrao, Nazarbaaz news, Khandbara.